जो लोक काढत आहे पंधरा टक्के लोकांची माणसं, काही जास्त लोक नाही आहे. गेल्या पंचवीस तीस वर्षापासून आम्ही चळवळीमध्ये काम करतो. या ठिकाणी एम आर इंगळे साहेब आहेत, Akash Shirsat आहे, सगळेच आमच्या या ठिकाणी मंडळी आहोत. हे चळवळीतले सगळे लोक आहेत. अशोकजी पटवर्धन साहेब आहेत, डॉक्टर साहेब आहेत आणि कोरडे साहेब आहेत. पण माझ्या बंधूंनो, याचा मूळ जो आहे, हे मूळ जोपर्यंत आम्ही या मुळाला घाव घालत नाही तोपर्यंत असे हल्ले होणार आहेत, असे खून होणार आहेत, अशा दंगली होणार आहेत. याचा आपण भान ठेवलं पाहिजे. या देशात चालू काय, लोकशाही या देशात आहे. आम्ही बाबासाहेबांना आमचा दुश्मन समजतो. बाबासाहेब तुमचे दुश्मन आहेत का? हो, ज्या बाबासाहेबांनी सगळ्या समाजाला घटना दिली, एक मत दिलं, त्या बाबासाहेबांना जय भीम अजूनही लोक करते, मत पडतो नाही. कारण आम्ही चळवळीमध्ये राहतो, चळवळीमध्ये आम्हाला कोणी जय भीम करते, आम्ही जय भीम करतो, तो नाही. ठीक आहे, बहुजन समाजाचा माणूस आहे, तो चांभार असेल, तो मातर असेल, तो मुलगी असेल, तो पाटील असेल, तो कुणबी असेल, हे काय विचारसरणी आपली मला सांगा की ज्या बाबासाहेबांनी या देशात संविधान केलं, सगळ्या महिलांना स्वातंत्र्य दिलं, त्या महिला बाबासाहेबांना मानत नाही. येशीतले आम्ही अठ्ठावन्न जाती आहोत, ते अठ्ठावन्न जाती आम्हाला मानते, एक जात मानते. ते सगळे ब्राह्मण आलेले पोचलेले आहेत माझ्या. आणि म्हणून जोपर्यंत हा ब्राह्मणवाद आपण गाडत नाही तोपर्यंत आपल्यावर हल्ले होणार नाही. लक्षात घ्या, प्रवीण दादा फक्त एक टार्गेट ठरलेले आहे. प्रवीण दादा काही मंत्री नाही, माझं स्पष्ट मत आहे. हल्ले होतात मंत्री, मंत्र्यावर, संत्र्यावर, आमदारांचे भ्रष्टाचार करतात, पण प्रवीण दादांचे विचार मी नेहमी ऐकतो, कारण मी मराठा शिवसेनेचे पुरुषोत्तम खेडकर साहेबांच्या पासून मी सोबत आहो. मी प्रवीण दादांची भाषणं सगळं मी बघितलेले आहे. आणि एवढा विचारवंत माणसाचं जर हे काम होत असेल तर मला सांगा, आपण जगून काहीच फायदा नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. आता या ठिकाणी खूप मान्यवरांनी हे केलं, तर पहिले जे मूळ आहे आपला, कारण शाहू महाराजांच्या भाषेत ब्राह्मण सोडून सगळे शूद्र आहेत. आम्ही वाचत नाही. दुःख हे आहे, आता मी सिंदखेड राजाला आम्ही अनेकदा गेलो, सगळं पाहिलं, पण ग्रंथ कोणी वाचतच नाही, आपला इतिहास कोणी वाचत नाही. आणि बंधूंनो, तुम्हाला खरं आपला इतिहास आपल्या खेड्यापाड्याचे आहेत, अठराशे खेड्या जिल्ह्यात अठराशे खेड्यामध्ये जे तरुण पिढी आहे, मराठा असतील, कुणबी असतील, माळी असतील, तेली असतील, सुतार असतील, सगळे असतील, यांचं प्रबोधन झाल्याशिवाय काहीही पर्याय नाही. असे हल्ले होतच राहतील, कारण मनुवाद इतका वाढलेला आहे की जे आता नथुराम गोडसेचे गुणगान करून राहिले, पेशव्याचे पुढे आणून राहिले, सावरकर सांगतात, टिळक सांगतात. हो बंधूंनो, मला एक सांगा, गणपती उत्सव मी पुढे जेव्हा टीका करणार नाही, कारण मला अधिकारी नाही, पण तू महात्मा फुलेंनी जेव्हा शिवाजी महाराजांची समिती शोधली, पहिली जयंती शिवाजी महाराजांची महात्मा फुलेंनी केली. टिळकांनी शिवाजी महाराजांना दाबण्यासाठी गणेशोत्सव सुरू केला, आमच्या घराघरात गणेश आला, शिवाजी महाराज जगून गेले. काय आम्ही संस्कृती जगतो मला सांगा तुम्ही. मी देवाधर्मात कधीच बोलणार नाही, कारण मला जात मान्य नाही. मी माझ्या आयुष्यात कधी जातीला महत्व दिलं नाही. आणि म्हणून माझ्या बांधवांना जास्त झाला वेळ खूप झाला, मला संधी दिली, कारण मला बोलायचं नव्हतं, मला ऐकायचं होतं. तर मी सगळ्यांना विचारलं, या विचारवंत लोक आहेत, यांनी आपला इतिहास आपल्या कुटुंबाला, आपल्या परिवाराला, कारण मला सांगा, आरक्षणासाठी करोडोचे मोर्चे आणि प्रवीण दादासाठी पन्नास रुपये.
हा विचार तुम्ही पेरला पाहिजे. तुम्हाला सांगतो की जे आम्हाला मिळूच शकत नाही, तो या सरकारनं सारं विकलं आणि तुम्हाला नोकऱ्या काय भेटणार आहे? या सरकारनं सर्व विकलं, अदानीला विकलं, अंबानीला विकलं, तुमच्यासाठी काहीच नाही. नोकऱ्या मराठा समाजाला लागू शकत नाही, मग बुद्धाला तर मराठा कुठून लागणार आहे? आणि म्हणून त्यासाठी जर आम्ही लाखोचे मोर्चे काढतो, तर अशा विद्वान माणसावर जर हल्ला होत असेल तर पूर्ण देश पेटायला पाहिजे. तुम्हाला पुऱ्या देशात एका दिवशी आंदोलन व्हायला पाहिजे, मूक मोर्चे निघायला पाहिजे. नाही तर हे यांचे लोक आपल्याला पाठवतात आणि हेच दंगली करतात आणि आपल्याला अंदर टाकतात. ह्या सगळे यांचं षडयंत्र आपण ओळखलं पाहिजे. आणि आर एस एस मध्ये आहेत कोण? आर एस एस मध्ये आमचे पिलावळ आहेत, आमचे नातलग आहेत, आमचे भाऊ आहेत, यांना आवरा. जर तुम्ही आवरत नसाल तर अन्याय होतील, प्रवीणदादा सारखा अन्याय होतील, अक्षय राऊतवर सुद्धा अन्याय होतील. म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, कारण जास्त बोलत नाही, पण आपण सगळे जागृत नागरिक आहात, तर हा पेशवाईला नष्ट केल्याशिवाय आपण स्वतंत्र होऊ शकत नाही. जय भीम, जय शिवराय, जय भीम.
धन्यवाद सर. यानंतर मी नदीम सर, जे जमाते इस्लामीचे आहे, त्यांना विनंती करेल की आपलं म्हणणं थोडक्यात मांडावं. नदीम सर.
औज़ुबिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. या ठिकाणी उपस-, उपस्थित असलेले निषेध सभेमध्ये सर्व माझे बांधव, संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघाचे पदाधिकारी यांना सर्वांना सप्रेम नमस्कार. महत्त्वाचा उद्देश ज्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत तो उद्देश आहे की संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला झालेला आहे त्याच्या निषेधार्थासाठी या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. बंधूंनो, मनामध्ये खूप विचार आहेत, मनामध्ये खूप भावना आहेत, पण हे विचार आणि हे भावना फक्त आपल्या शब्दाच्या माध्यमातून किंवा माईकच्या माध्यमातून आपण व्यक्त न करता माझा स्वतःचा वैयक्तिक मत असा आहे की आपण ते मेमोरंडमच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून.